पुढची बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरात Congress ला मोठा धक्का बसलाय. माजी आमदार दिवंगत PN Patil यांचे चिरंजीव माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल पाटील आणि राजेश पाटील यांचा राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राहुल पाटील आणि राजेश पाटील यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. वडिलांनी आयुष्यभर निष्ठा ठेवली ती म्हणजे लोक दूर गेले असं म्हणत राहुल पाटील यांनी Congress वर निशाणा साधलाय.
PN साहेबांचे निधन झाल्यानंतर आम्हाला जी आपली जी माणसं वाटत होती, ज्यांच्यावरती PN साहेबांनी अपार निष्ठा ठेवली, त्या मंडळींना मागतं PN साहेबांच्या जाण्यानंतर साहेबांचा विसर पडला. PN साहेबांच्या घरी सहानुभूतीचे दोन शब्द बोलायला वेळ मिळाला नाही.
पुढची बातमी पाहूयात. आम्ही राहुल पाटील यांच्या पाठीशी कायम आहोत, ही फक्त सुरुवात आहे, अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. कार्यकर्त्यांच्या जीवावरचा नेता असतो हा, असं सुद्धा अजित पवार म्हणतात. प्रवेश केल्यानंतर हलक्या कानाचे होऊ नका असं सुद्धा अजित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे कार्यकर्त्याच्या जीवावरच नेता असतो असं सुद्धा अजित पवार म्हणतायत. त्यांनी प्रवेश केल्यानंतर हलक्या कानाचे होऊ नका असा सल्ला सुद्धा अजित पवारांनी राहुल पाटील यांना दिलेला आहे.
मला नेहमीच पक्षप्रवेश देत असताना मनापासूनचा आनंद होत असतो, पण खऱ्या अर्थाने आज राहुल भैयांच्या रूपाने जो पक्षप्रवेश झाला त्याच्यात सर्वात जास्त आनंद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाला आहे. कारण पक्षप्रवेश घेणारा देखील तेवढाच ताकदीचा, मोलाचा आणि अतिशय लोकांच्या मध्ये लोकप्रिय असणारा असा हा नेता आहे. मंत्रालयामध्ये आजच्या ऐवजी उद्या जाऊ, ह्या नेत्याचं स्वागत पहिल्यांदा करू आणि त्यामुळं मी त्यांच्या आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांच्या स्वागताच्या करता, तुमच्या स्वागताच्या करता, कारण कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो. आम्ही किती काही फुशारकी मारली आणि मागं जनता नसेल तर कुत्रं रे आम्हाला विचारत नाही, कोण कुत्रं पण विचारत नाही.